जावली तालुक्यातील युवक युवतींच्या करिअर व नोकरीला यशस्वी दिशा देणाऱ्या निलेशा कंप्युटर्स मेढाने सलग दुसऱ्या वर्षी सर्वोत्कृष्ट कामगिरीचा सन्मान मिळवला आहे. MKCLच्या सातारा विभाग यांच्या वतीने आयोजित कौतुक व सन्मान सोहळ्यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या सारथीमार्फत देण्यात येणाऱ्या विविध कोर्सेसमध्ये सातारा जिल्ह्यात सर्वोत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल निलेशा कंप्युटर्स मेढा या केंद्राचा MKCLचे विभागीय समन्वयक अनिल गावंडे, जिल्हा समन्वयक विक्रम जाधव, पराग पालवे, अमोल पाटील यांच्या उपस्थितीत हा सन्मान सोहळा नुकताच कराड येथे संपन्न झाला. मराठा समाजातील 18 ते 45 वयोगटातील सर्वांसाठी महाराष्ट्र शासन, छत्रपती शाहू महाराज संशोधन व प्रशिक्षण संस्था अर्थात सारथी व MKCL मार्फत राबवला जाणारा CSMS DEEP हा युवकांची रोजगार क्षमता आणि स्वयंरोजगार क्षमता वाढविणारा 6 महिन्यांचा कोर्स गेली 2 वर्ष यशस्वीपणे राबवून तरुणांना स्थानिक तसेच पुण्या मुंबईमध्ये नोकरी मिळवण्यात यशस्वी ठरले. त्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांचे मार्गदर्शनपर सेमिनार आणि प्रत्यक्ष कामाचा अनुभव घेण्यासाठी 15 दिवसांची कंपन्यांमध्ये ट्रेनिंग दिले जाते. अल्पावधीतच विद्यार्थ्यांसह पालकांच्या पसंतीस उतरलेले जावली तालुक्यातील अत्याधुनिक सर्व सोयीयुक्त शासनमान्य संगणक प्रशिक्षण केंद्र म्हणजेच निलेशा कम्प्युटर्स अशी ओळख निर्माण झाली आहे. त्यामागे मुलांना घडविणे ही एकच प्रेरणा प्रशिक्षकांची आणि संस्थाचालकांची आहे. निलेशा कंप्युटर्स मेढाचे केंद्र संचालिका अधिका धनावडे म्हणाले, मेढा येथे शासकीय नोकरीसाठी आवश्यक MSCIT, त्याबरोबर टॅली 9.0 आणि Prime, advance Excel, spoken English, Photoshop आणि व्हिडिओ एडिटिंग, प्रोग्रामिंग लँग्वेजेसमध्ये C, C++, Java, Python सारखे अत्याधुनिक कोर्सेस अत्यंत माफक फीमध्ये तज्ज्ञ मार्गदर्शकांकडून शिकवले जातात. याबरोबरच महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य विकासांतर्गत मोफत कोर्सेससाठीही प्रवेश सुरू असल्याचे यांनी सांगितले.